नमस्कार मंडळी, मी आहे tanvi nirgun. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर कोकणी चेडू. आणि हा माझा दुसरा ब्लॉग होणार आहे. तर आता आम्ही जाणार आहोत मसदे तिठ्याला. मसदे तिठ्याला नाही, मसद्याला. तिथे आहे स्वामी समर्थांचा मठ. तर वाडीतले सगळेजण येणार आहेत. आता आम्ही गाडीची वाट बघतोय, गाडी आली की बघू, जाऊया. तर आता आमची गाडी आली आहे. टाईम दिलेला होता साडेसहाचा, पण आली सातला. मग लवकरात लवकर सगळे गाडीमध्ये बसलो. गाडीत सगळेजण एकच बोलत होते की उशीर झाला, आरती मिळेल की नाहीत. सगळे गाडीत बसलो आणि स्वामींचं नाव घेऊन निघालो. तर मग आम्ही विरणमध्ये अगरबत्ती वगैरे घ्यायला थांबलेलो. त्यांना घ्यायचं होतं वाडीतल्यांना, म्हणून त्यांनी गाडी थांबवलेली. मग तिथून निघालो. तर आम्ही तिथे पोहोचताच नुकतीच आरती सुरू झाली होती. मग आम्ही सर्वांनी हातपाय धुवून आरतीला बसलो.
अनन्य भावे शरणालो, अनन्य भावे शरणालो तव चरणी माता. आरतीचा प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनन्य भावे शरणालो, अनन्य भावे शरणालो तव चरणी माता. प्रगटला होता, प्रगटला होता. माड्याची पुण्यभूमी, माड्याची पुण्यभूमी प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनन्य भावे शरणालो, अनन्य भावे शरणालो तव चरणी माता. तूच कलेश्वर तूच ईश्वर, तुला सर्व चिंता, तुला सर्व चिंता. नेरुळ गाव पुण्यभूमी, नेरुळ गाव पुण्यभूमी, किती गाव आरतीचा प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनन्य भावे शरणालो, अनंत भावे शरणालो तव चरणी माता. राहुत देव गमले लाभले शांतता, लाभले शांतता. वाडकी वाडी पुण्यभूमी, वाडकी वाडी पुण्यभूमी, मज प्रगटला आता. आरतीचा प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनन्य भावे शरणालो, अनन्य भावे शरणालो तव चरणी ठेव माता. तूच करता आणि तू भगवंता, तूच भगवंता. संकटी समयी धावून येसी, संकट समयी धावून येसी, रक्षिले अनंता. आरतीचा प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनंत भावे शरणालो, अनंत भावे शरणालो, तव चरणी ठेव माझा. सदयुगी अवतरला तुझा, तरलो मी जगता, तरलो मी जगता. तूच महादेव गावडे रूपी, तूच महादेव गावडे रूपी, किती वर्णुगाथा. आरतीचा प्रेम जय जय गावडोबानाथा, जय जय गावडोबानाथा. अनंत भावे शरणालो, अनंत भावे शरणालो, माता. देव गावडोबा सारथी. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ.
आरती करून मन एकदम प्रसन्न झाले. मग स्वामींचं नामस्मरण करून दर्शनाला रांगेत उभे राहिलो. दर्शन झाले. मठात एकदम उत्तम प्रकारची महाप्रसादाची सोय केलेली होती. मग महाप्रसादाचा आस्वाद घेऊन थोडा वेळ मठात बसलो. तर अशी आहे स्वामींची मूर्ती. तिथे गेल्यावरती एकदम मन प्रसन्न होतं. महाभोजनाची उत्तम सोय केलेली होती. मग आम्ही त्याचा आस्वाद घेतला. थोडा वेळ मठात बसलो. मग दहाच्या मनाने परत घरी यायला निघालो. मग गाडीत बसलो. गाडीत गाणी वगैरे मज मजा मौज मजा करत आम्ही घरी आलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.